नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे आलो मामाभाच्या डोंगरावरती आणि आपले मित्र कमलेश पटेल यांच्यासोबत मी आज पहिल्यांदाच इथं आलेलो आहे. आणि बघू शकता इथून किती सुंदर नजारा दिसतोय. आता साक्षात सूर्यनारायणाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आपल्याला. आणि इथे येऊन इतकं मस्त वाटत आहे ना की सकाळी सकाळी एकदम स्वच्छ सुंदर हवा आहे. आणि इतक्या दिवस जो काय म्हणजे आपण बोलतो की जायचं जायचं, आज आपण डोंगरावरती फिरायला, सकाळ सकाळी इथं आलो. सकाळच्या आता 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही इथलं वातावरण बघू शकता, सुंदर प्रकाश आहे आणि एकदम म्हणजे स्फूर्तिदायक वातावरण आहे. तर आता आणखी आपण डोंगरावरती जाऊया पुढे आणि बघूया कसा नजारा आहे तो. अरे, आवाज नहीं है मेरे को.
आया.
टाइम चालू है क्या?
हो, चालू ना.
आणि उसमें भी रिकॉर्डिंग आवाज होता है. आयुष्याची खरी मजा. तर फायनली मित्रांनो, आता आपण इथे डोंगरावरती आलेलो आहोत आणि बघू शकता डोंगराच्या एक उंच किनाऱ्यावरती सूर्यसुद्धा पूर्ण निघालेला आहे आणि जवळजवळ 6:45 वाजलेले आहेत. ही साईड बघू शकतो आपण, ही मुलुंडची स्वप्ननगरी आहे. सर्व स्वप्ननगरीच्या सर्व बिल्डिंग दिसतात एक साईडला. हा कालापत्थर म्हणून एक फेमस स्पॉट आहे. इथे जेवढे पर्यटक किंवा जेवढे सकाळी सकाळी माणसं चालायला येतात ते सगळे इथेच येतात. इथे योगासन, व्यायाम वगैरे करायला मिळतो. आणि तुम्ही हा इकडचा नजारा बघू शकता. समोर जो तुम्हाला दिसतोय हा तुलसी तलाव आहे आणि त्याच्या पलीकडे बोरिवलीच्या ज्या बोरिंग आपल्याला बिल्डिंग दिसतात. म्हणजे आपण ह्या ठिकाणी येत आहोत की एक साईडला इकडे पूर्ण मुंबई आहे, एक साईडला इकडे ठाणा आहे आणि इकडे तुलसी तलाव आणि बोरिवली आहे. आणि ह्या स्पॉटवरती बघू शकता स्वच्छ सूर्यप्रकाश आहे आणि हवा पण सुंदर आहे. आता पुढच्या ठिकाणी आपण परत जाऊया. आणि हा पुन्हा काला पत्थर आणि ही जी त्याची मजा आहे ना ही वेगळी आहे. निसर्गात खूप काही बघण्यासारखं आहे, फक्त आपण त्याचा अनुभव घेता आला पाहिजे आपल्याला. या बघूया काय परत.